नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharat mummy YouTube चॅनलवर.
मी युट्यूब चॅनलवर
तर चला आता आम्ही कसे झालो बघा, तयार झालोय. कसे झालो म्हणजे किट्टूचा बर्थडे आणि रोहित आणि ताई लवकर आल्या.
आम्ही सगळे तयार झाले. किट्टू पण, किट्टूचा आज बर्थडे आहे.
कोमल बॉबी
किट्टूचा बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी आम्ही बाहेर चाललोय.
आणि कोमल आणि बॉबी अजून वेळ आहे त्यांना का हो? तर ताईला म्हटलं तुम्ही पटकन निघून या.
ते येतील आता.
शॉपिंग करून आलो.
हा, ते किट्टूची शॉपिंग करायला गेले, त्याच्यामुळे त्यांना वेळ आहे. आणि सगळ्यात मेन म्हणजे इकडे माझं बाळ कसं दिसतंय, माझ्या बाळाचे अजून ड्रेस बाकी,
काय केला किट्टूला काही घेणं देणं नाही आहे.
माझ्या बाळाचे बीचवर ड्रेस दुसरा घालायच्या. आणि मग
बीबी टोल काय
हा,
काय करणार?
बीबी टोल बाईक कार
बीकोर बाईक चालवणार.
Bike car, bike car कोणी घेतली
Bike car.
आता मी नाही आता मामानी
मग? प्रीतम मामानी.
<laughs> प्रीतम मामाने घेतली कार.
कोमल आत्याने काहीतरी घेतलंच असेल रे दादा.
घेतलं तुला?
चालू चालू घेतला
काय घेतलं? ड्रेस घेतला?
चालू
झाडू?
झाडू त्या दिवशी झाडू आणलं ना तुम्ही
<laughs> नाही नाही, त्या दिवशी झाडू आणला ना कोमलने.
त्या दिवशी झाडू, त्या दिवशी झाडू ना याने फेकून देत होता, झाडू घेतला का?
फेकून दिला म्हणून आत्याने नवीन आणलं ना झाडू.
आपल्या आपल्याला लक्ष्मी आणून दिली बाबा आतुनी, कोमल आत्याने.
आता आतू काहीतरी ड्रेस आणेल मस्त मस्त ड्रेस आणले
आत्या आत्या ना आतू अलग आहे.
किट्टूला माहितीच ना त्याचा आज बर्थडे आहे.
आतू.
आतू बबली, आत्या कोमल आहे, तुम्ही त्याला कळत नाही मग.
हा
हा, त्याच्यामुळे मग तुम्ही माझ्या आत्याने झाडू आणलाय, आतुनी नाही.
हा, तो बबलीला म्हणतो तो.
आणि <laughs> माझ्या बाळाला ना, माझ्या बाळाला सर्दी झालती हो.
प्रियांकाला बबली, ब- प्रियांका आहे ना, तिला बोलतो.
आणि आमचे ड्रेस कसे दिसते दोघीचे सांगा. आम्ही इनी कसे वाटतो ये ना नाही का?
मीना मीना डिका
मीना मीना ठीक आहे, मीना मीना ठीक आहे ना.
रम पम पाऊस, रम पम पाऊस,
<laughs>
एले एले बाजा तुला
ये रे रे पावसा.
हवा हवा आहे.
देतो पैसा झाला पाऊस आला
हे आम्ही हवा हवा आहे, हवा हवा आहे.
बाबा, तर खरंच पप्पाने नाही मस्त तयारी केली, व्हाईट शर्ट.
बोल एले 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 पावसा पावसा तुला देतो.
आणि विशाल खाली गेलाय आणि आमची खूप वाट बघतोय.
बाय
आणि इथं आमच्या घरात काहीच कळत नाही आम्हाला आवाजाचं.
त्याचा फोन आलाय आता.
सकाळपासून हे दोघं भेटलेत ना बघा, एवढे किंचाळतात. अरे बापरे, आम्हाला काहीच बोलायला देत नाही दोघं जण.
काय बोलायला पण देत नाही, एवढे किंचाळतात.
सकाळपासून एवढी पटापट आवरलंय मी सगळं काही.
किट्टू टँगू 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 नाचो मी जातो मी नाचो
मस्त जेवलो, बाजरीच्या भाकरी केल्या, चिकन बनवलं इनबाईसाठी. काय घेतलं नाही रेसिपी, फटाफट मस्त जेवलो, आराम केला.
मस्त आहे, छान झालं. मस्त भाकरीने एक खाल्ली आणि चिकन मस्त त्यात मटकी टाकलेली.
थांब एक तू बोल. बोलो
हा,
मस्त मोड आणलेली मटकी टाकली, दोघी जेवलो विशाल आम्ही. आणि आता बीचवर आता आम्ही जातोय. वेळ झालाय आम्हाला खूप, तरी पण निघतो. चला बाय. आमचा प्लॅन कॅन्सल झाला, आम्ही गार्डनला आलो कारण किट्टू बोलत होता त्या दिवशी गार्डनला घेऊन जा, आणि आज उशीर पण झाला होता.
याला घे ना.
आणि रोहितला आणि किट्टूला तर
तर गार्डनला
धर.
गार्डनलाच आवडेल.
पाहिजे होतं. हा, मग त्या बीचवर जाऊन आमचा काय फायदा नव्हता, यांना गार्डनला पाहिजे होतं. खरं किट्टू? हा, पाहिले का, त्याला गार्डन आवडत होतं, मग त्याला गार्डनला घेऊन.
फुला चाललो फुला
पूलला चाललंय तर
स्कूलला
फुलला.
स्कूलला
स्कूलला नाही जायचं. चला चला आता मस्त.
चिंगुले
तुमच्या ड्रेसची मॅचिंग आहे.
हे ह्याच्यामध्ये हे आहेत डॉल्स, मासे आहेत, माझ्या ड्रेसचे मॅचिंग होते.
हे बघा किट्टू काय
मधले बघ
मच्छी मच्छी. हा काय मग आजो बाबा आवडलं का नाही तुम्हाला?
आवडलं मला, पण ते किट्टू तिकडे गेलाय ना खेळायला, तर त्याला मन मन सोपतं खेळू द्यायचं आणि तुम्ही मन सोपतं खेळा.
खेळायला गेलं. हा हा
पण आज भाऊ तुम्ही काही म्हणा, एकदम ड्रेसिंग भारी मारलेली आहेत.
हा,
आज माझ्या वहिनीला एकदम भारी शूट होत आहेत. तुम्ही मस्त दोघं एकदम खूप भारी दिसतायत,
thank you thank you thank you.
बरोबर.
खूप खूप भारी दिसतायत. दोघांनी ड्रेसिंग भारी मारलेली
हम्म.
मला मला आवडलं यायला फिरायला पण.
आहे.
नाही बाळासाठी आम्हाला यावं लागलं नाही तर आम्ही बीचवर जाणार होतो आपण.
हा, आणि तुझ्यासाठी.
हा ना बीचवर.
आज माझ्या भावाने चांगली ड्रेसिंग मारलेली आहे.
हा
माझ्या वहिनी पण आज क्यूट दिसते, जाम भारी दिसतात दोघं जण.
हा, मग बरोबर ना.
मी दाखवतो दोघांना एका एका संगती.
हम्म, दाखवा.
हे दोघांचा लुक बघा किती भारी वाटतात दोघं.
ब- चांगलं दिसत.
नजर नको लागू दे माझी.
अरे बाप, हिला नजर लाग, मला कोणाची नजर लागत नाही.
जाम भारी वाटतात.
मला पण नाही लागत, मला नाही लागत.
नाही जाम भारी जाम भारी.
हा
तिथे किट्टू हे लोक खेळायला गेलेत.
हा चला चल चल. बघा बघा बाबाला कसं चावते पाहिलं का? अजून खेळायचंय त्याला.
किट्टू काय चाललंय? अजून खेळायचं याला.
आज बाळा पळत असतोय, एवढं नाही पळायचं.
हे किती भारी आहे इथे सगळं हिरवगार.
झाड. हा
तिथं
हा
हा रोहित तिकडे जाऊ दे, रोहितचं काय नाही आपल्याला, आपण नाही करायचं.
हा
मम्मी टी शर्ट घाण झालं पाठवून.
हा हा चल रोहित.
नाही नाही
चला
जाम भारी आहे सगळं हिरवगार. मला खूप आवडलं गार्डन. स्वच्छता पण आहे, एकदम स्वच्छ आहे, छान आहे.
मग गार्डन भारी. माझं काय म्हणतो, ते तिथली
किट्टूला आणि रोहितला मजा आली.
बरं झालं त्या दोघाला मजा आली, बस
ना, ते
हा
झालं आपल्याला काय.
तिथं आंबे ते ना तिथं काढला असता. हे बघ
रोहित अशा उड्या नको मारू.
हा हा हा
त्या दोघायला मजा आली, बस झालं आपल्याला काय नाहीये.
अच्छा नाही
आपला बीचवरचा आपण प्लॅन कॅन्सल का केला? किट्टूमुळं आणि रोहितमुळं.
आली त्यांना मजा आली दोघांना,
आणि ते खूप खुश झाले, दमले पूर्ण खेळून. आणि आम्ही दोघी नी नी ना खूप रील्स काढल्यात आणि आमच्या रील्स तुम्ही नक्की बघा.
खूप काढले.
हा आणि चांगले चांगले रे हे करा, कमेंट करा.
कमेंट करा.
<laughs> आम्ही करत राहतो जिकडे गेलो तिकडे.
कुठे गेलो तिथं आम्ही चान्स मारत असतो, कुठला चान्स सोडत नाही आम्ही.
चान्स मारत राहतो आम्ही आमचं.
अशी एन्जॉय करतो.
हा, पुढे बघू थोडस काही.
चला पुढे बघू आता.
किटली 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 काय?
आता काकी मी तुमच्यासाठी गिफ्ट आणलंय.
हा आता काय आणलं बाबा आम्हाला गिफ्ट
किट्टूचा बर्थडे, किट्टूला गिफ्ट आणलं का आम्हाला आणलं?
काय माहिती,
तुम्हा तिघांना
चालेल दे
दाखवू.
दाखव.
दे किट्टू, असं कर दे.
हात असं करा पुढे.
आय्या
किट्टूला दे, किट्टूला दे, किट्टूला. ए Kittu, yellow yellow matching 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 matching.
yellow yellow matching.
दादाने गिफ्ट दिले.
येलो येलो फुले ना,
येलो येलो पुरे. किट्टूला मजा आली गार्डन मध्ये, खूप मजा आली किट्टूला रोहितला.
खूप मजा आली. हा तो खेळला.
सगळ्यात धमाल या दोघांनीच केली. आम्ही काही व्हिडिओ काढल्या, आमचे व्हिडिओ बघा.
हा खूप मजा केली आम्ही. आम्ही एवढी मजा केली, मस्त मजा केली, बीच पेक्षा केली ह्या दोन पिल्ल्यासाठी.
हे पण नाही.
हा
बीचवर आम्ही मजा केली असती, पण बाय दोन पिल्यांनी खूप मजा केली. थांबा. हा, तू काय खाशील दादा? काय खाशील?
तू काय खाणार?
वडापाव खातो का?
लालन भाऊ समोसा.
वडापाव नको, मग काय? समोसा.
बाबाजीनु खातो.
भाजी काढून खातो समोशामधली. आणि मिरची
मी मी चिनी तिकडं दाखवतो.
तिखट लागतं. मग काय खातो अजून?
आणि आणि पॅकी भेटतो.
पाणी पितो, पेप्सी.
पॅकी. पाय पाय हा पॅकी.
अजून
थम्सअप.
थमतनी ताव ताबेतो.
ताप येतो.
ताप येतो. <laughs>
त्या दिवशी पिलं होतं विरारला गेल्या होतं, तसं आता प्यायचं नाही थम्सअप, ताप येतो.
आज प्याला होता ना तू?
नाही नाही माझ्या बाळाने
नाही थंडा सुटी.
फ्रुटी पण नाही, थंड्यानं पण ताप येतो.
नाही थनी तामने.
नाही.
रोहितला देऊया ना.
हा मग
प्रोटीन ताप येतो का प्रोटीन?
रोहित, रोहितला देऊया ना, तुला नको ना थंडा.
नाही ते थंड दूध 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 त्याला त्याला दूध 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 दूध.
हा
दूध देऊया त्याला.
त्याला दूध द्यायचंय व बाई.
आणि तू
तू काय खातो आणि त्याला दूध देतो? हा
तू काय खाशील?
चला
नाही काय नाही.
वडापाव खाशील?
चला, तर त्याला वडापाव घ्यावा चांगला बाई.
जितू दादाच्या बर्थडे साठी त्याला नवीन कपडे घातले.
दाखवा माझे दाखवा.
कपडे मस्त वाटतात. मस्त वाटतं कपडे. पाय दे.
बचा बचा. आता प्रिया आणि प्रीतम आले, उशीर झाला. आणि बाळाला त्याला विचारलं, त्याला कसं वाटलं ते दादाला.
आमचा बोलतो ना, आम्ही येणार आहे विरारला. इकडे पिल्ल्या.
दादाला विचार. आया पाहिलं का?
विरारला घेऊन चालले म्हणता म्हणून काय मग.
आ नाही होय, विरारला बोलल्यावर बोलतोय.
असं मी बघितलं नव्हतं, मी आज बघितलं.
हा.
माझ्या सोन्याला आज बघितलं, आज बघितलं मी, आज बघितलं. ए नाच कर, नाच कर, ढिंग चिक ढिंग चिक, नाच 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 बाबू नाच, ढिंग टिक ढिंग टिक, नाच झिंग चिक झिंग चिक झिंग चिक झिंग चिक.
हा बस. पाना ड्रेस दाखवायला आलाय. उठ बाई. तिकडे एक ड्रेस घालतोय का लगेच म्हणतोय मला आतुला आणि माझ्या मामाला दाखवू दे पहिलं. माझ्या मामाला आणि माझ्या आतुला दाखवू दे. पा पोराचा अख्खा जीव इकडेच लागलाय. ती बाळाला दूध हे करते, त्याचा अख्खा जीव इकडे आहे. बाळाला दूध पाजती बबली म्हणून इकडे बसली. आणि त्या
बापरे, माझी बाईक कुठे करतो?
आणि जा जा आता.
हा.
गलम गलम होत पिल्लूला माझ्या
या आता.
टकल्याला माझ्या टक्कू बाबा, टक्कू बाला, टक्कू बाला. अच्छा गलम. एक ओकडे एक.
बंद केलं आता केलं.
हा
अच्छा, असं आहे का त्याचं?
सोनं, हिरा, मोती, उभं केलं, आडवं घेतलं ना, आडवं घेतलं ना.
उभं लागतंय त्याला माहितीये का? हा उभं लागतंय.
ए,
पाहिजे त्याला मी पहिल्या दादा हे कट करा नंतर त्यात.
हा तर माझ्या किट्टूला ना, हा माझ्या किट्टूला ना खरंच आवडते ड्रेस आणले सगळे आणि मोठे मोठे भारी एकदम. आणि मला तर हा तर जास्तच आवडला.
मला वाटतं ह्यो आहे याच्याकडे सेम आहे.
नाही होतं पहिले.
नाही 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 पहिल्या मागच्या
पहिले होतं ना, पण मग एक्सचेंज करू का?
आई बा सगळे घालून दाखव,
हे बाबू भारी वाटतंय किट्टू, राहू दे राहू दे.
आता ए किट्टू, हे भारी वाटतंय. याच्यावर केक केक कापू आणि नंतर याच्यावर केक कापू किट्टू.
सगळे घालून दाखव. पण थांब आता केक कट करू दे. कोकोला भूक लागली, सगळ्याला भूक लागली, मामाला भूक लागली. मला ड्रेस चेंज करू द्या आणि मस्त जेवण बनवू द्या पटापट. हा खरंच
ए ए, घाल ना.
कुठलं का बबली कोमल
हे नको.
हे भारी वाटतंय तुला माहिती आहे
हे?
मेरे तो
ह्याच्यामध्ये ना तो वाटतोय बर्थडे बॉय.
हा याच्यामध्ये
हे नॉर्मल आहे, नॉर्मल म्हणजे हे कधीतरी घालू शकतो.
हे तीन तीन अं, काळे कपडे आणले, तीन काळे.
हा
तीन गेम ओव्हर आणि हे उडी.
पण लय भारी, खरंच मला आवडले. हा सगळे मागं पण तिला किती आणले होते, आता दोन महिने झाले असते, दोन
भारी आहेत ना?
ए ऐक ना, ही सेम आहे ना मम्मी?
महिने.
भाऊ बघ, मम्मी चेंज करायला.
ए कोमल शांत.
नाही, सेम आहे.
नाही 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 चल लय भारी. आता त्याच्यावरच केक कट करू आपण दोघं.
माझी गो धुंगू.
हा केक कट करू आणि मग लगेच
Bye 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 bye
मी करूया मग.
कोक्या
bye.
Okay चल.
Coco.
चला ठेवून द्या.
तर किट्टूला हॉस्पिटलला घेऊन गेलेले कारण की सर्दी झालेली, जेवत नव्हता. मला झालं तर टेन्शन, मी म्हटलं चल जाऊ दे. आणि हा हा मग भीती वाटली आम्हाला, लय भीती वाटली, त्याच्यामुळे घेऊन गेली.
हा ना, मला मला काय वाटलं माहिती का, काय वेळच झाली काय पण भाऊ. आता किती दहा वाजलेत.
मग म्हटलं बाबा बर्थडे आपण करू केक वगैरे.
हा,
कोमलला म्हटलं थांब पहिलं मला हॉस्पिटल. मग कोमल बोलली पहिलं हॉस्पिटल चल. डॉक्टर बोलले काही झालं नाही, सर्दीमुळे तोंडाला चव नाही द्यायच्या, असं काही नाही.
मग त्याला काय खायला सांगितलं?
डाळ भात साधा खिचडी वगैरे, पण ते पण नव्हता खात ना. मग आता बोलला खाईल. आणि मग मी त्याच्यामुळे काय करून गेले, मसाला बिसाला काढून घेऊन काढून गेले.
हा,
मला माहिती आहे हे सगळे येणार आणि माझी लय घाई होईल तरी.
आणि बरं झालं ना बाबा.
हा ना बबलीला येऊन पटकन मटण टाकलं. पुढं आली, हा आली आली आली, हा आली बबली.
हा
पुढे येऊन मटण टाकलं पटकन आणि आली मी लगेच. हे बघा मटण टाकते मी शिजत, मस्त मटणाला तडका देताना दाखवते तुम्हाला. लय भारी मटण बनवणार आहे. थांबा तिकडे केक कट करणं चालू आहे. हे बघा मस्त मटण आणलंय. हा काही चिकन काही मटण, हा Chicken mutton fish पण आहे, ते पण दाखवते थांबा.
हा, चिकन mutton.
पण आता लय वैतागली दाखवायचं.
आता बर्थडे म्हणल्यावर करावंच लागत अगं.
हम्म
त्याला टाइम मिळत नाही यायला जायला.
हा ना, नाही आई बापाला कधी पण आल्यावर आपल्याला आई बापाला तर आनंदच असतोय.
हा हा, आनंद होतो ना.
आई बापाचं एक वेगळंच असतंय. आली आली झालं, हा आली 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 थांब दोन मिनिटं थांबा, मसाला टाकते ना आली. केक कट करायला चालू करा.
केक कट करायला चालू करा, मी आली. आगा बा कोमल आली, एकच मिनिट थांब. बबलीला भूक लागली ना, त्याच्यामुळे पटकन कापते ती.
हा तडकन.
बा लेकर बाळी ना, तिला भूक लागते लवकर, त्याच्यामुळे पटकन. येऊ का? हा आली.